नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं A to Z police Bharti या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत 29 आणि 30 एप्रिल या दोन दिवसातील जे काही चालू घडामोडीचे महत्त्वाचे क्वेश्चन असतील ते जवळपास 15 प्रश्न आपण इथे पाहणार आहोत. सर्वच्या सर्व प्रश्न तुमचे महत्त्वाचे राहणार आहे, म्हणून नोट्समध्ये व्यवस्थित जे काही 15 क्वेश्चन चालू घडामोडीचे मी इथे सांगणार आहे ते व्यवस्थित लिहून घ्या, त्याची नोट्स बनवा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त काय करा, त्याला शेअर करा. 29 आणि 30 एप्रिल या दोन दिवसातील जे काही चालू घडामोडीचे क्वेश्चन राहणार आहेत त्याच्यातला पहिला प्रश्न तुम्हाला दिलेला आहे, देशातील पहिला AI जिल्हा कोणता ठरला आहे? देशातील सांगितलेला आहे त्यांनी, आणि देशातील जो काही पहिला AI जिल्हा ठरलेला आहे तो तुमचा महाराष्ट्रातील राहणार आहे, म्हणून हा क्वेश्चन तुम्ही IMP म्हणून समजून घ्या, म्हणजे खूपच महत्त्वाचा आहे असा. देशातील पहिला AI जिल्हा कोणता ठरला आहे तर त्याचं ऑप्शन दिलं आहे तुम्हाला अमरावती, 2 नंबर ऑप्शन सिंधुदुर्ग, 3 नंबर ऑप्शन नागपूर आणि 4 नंबर ऑप्शन दिला आहे नवी दिल्ली. तर त्याचं योग्य उत्तर राहणार आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा जिल्हा देशातील पहिला AI जिल्हा ठरलेला आहे. तर त्याच्याबद्दल जे काही बेसिक माहिती तयार होते त्याच्यामध्ये दिला आहे सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातील पहिला AI जिल्हा ठरलेला आहे. आता सिंधुदुर्गमध्ये सर्व शासकीय जे काही कार्यालय राहणार आहे त्याच्यामध्ये AI प्रणाली सुरू केली आहे. त्याच्यामध्ये जे काही डिपार्टमेंट येतात, आरोग्य खाते, त्याच्यानंतर जिल्हा परिषद, गृह विभाग यांच्यात डिजिटल क्रांती येणार आहे किंवा आली आहे असं म्हणा. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जे काही पालकमंत्री राहणार आहे नितेश राणे यांच्या हस्ते काय झालेलं आहे, त्याचे उद्घाटन झालेलं आहे. म्हणून हा प्रश्न का राहणार तुमचा अति महत्त्वाचा राहणार आहे. पालकमंत्री जर विचारले तर नितेश राणे सांगायचं आहे, यांच्या हस्ते काय झालेलं आहे, उद्घाटन झालेलं आहे. देशातील पहिला AI जिल्हा कोणता ठरला म्हटलं तर त्याचं उत्तर सिंधुदुर्ग द्यायचं आहे. हा तुमचा पहिला प्रश्न राहील. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 2 दिलेला आहे तुम्हाला, महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाचे ब्रँड अँबॅसिडर खालीलपैकी कोण आहे? क्वेश्चन दिला आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाचे ब्रँड अँबॅसिडर खालीलपैकी कोण आहे असं जर म्हटलं, पहिला ऑप्शन दिला आहे तुम्हाला नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे, दुसरा ऑप्शन अशोक सराफ, भरत जाधव, 3 नंबर ऑप्शन शंकर महादेवन व सोनाली कुलकर्णी, 4 नंबर ऑप्शन दिला आहे तुम्हाला सचिन व वर्षा उसगावकर. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक 3, शंकर महादेवन आणि सोनाली कुलकर्णी. ह्या ज्या काही शंकर महादेवन राहणार आहे हे सिंगर आहे.
आणि सोनाली कुलकर्णी जर म्हटलं तर ह्या राहणार आहे ॲक्ट्रेस. ही दोन व्यक्ती की ज्यांना महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाचे काय नेमलेले आहे, ब्रँड अँबॅसेडर नेमलेले आहे. मग याच्यावरून एक क्वेश्चन तुमचा तयार होतो, MPSC म्हणजे MPSCचे संबंधित कलम कोणते म्हटलं तर कलम राहणार आहे 315. MPSCचे मुख्यालय जर विचारले, महाराष्ट्र लोकसेवा आयोग याचे मुख्यालय जर विचारले तर मंत्रालय मुंबईमध्ये त्याचे काय राहणार आहे, मुख्यालय राहणार आहे. आणि सध्याचे MPSCचे जर तुम्हाला अध्यक्ष जर विचारले तर ते राहणार आहे रजनी सेठ, जे जुने काय राहणार आहे तुमचे पोलीस महासंचालक होते. की हे सध्याच्या कंडिशनला काय राहणार आहे, MPSCचे काय अध्यक्ष आहे. MPSC संबंधित कलम जर विचारले तर 315 सांगायचं आहे. त्याच्यानंतर मुख्यालय मुंबई आणि अध्यक्ष जर विचारले तर अध्यक्ष कोण राहणार आहे, रजनीश शेठ. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 3 दिलेला आहे तुम्हाला, IPLमध्ये सर्वात जलद शतक करणारा भारतीय खेळाडू कोण ठरलेला आहे? IPLमध्ये सर्वात जलद शतक करणारा भारतीय खेळाडू त्यांनी विचारलेला आहे. ऑप्शन दिला आहे शुभमन गिल, 2 नंबर ऑप्शन दिला आहे वैभव सूर्यवंशी, 3 नंबर ऑप्शन तिलक वर्मा आणि 4 नंबरचा ऑप्शन दिलेला आहे तुम्हाला ऋतुराज गायकवाड. तर याचं योग्य उत्तर राहील वैभव सूर्यवंशी. हा जो काही खेळाडू आहे याने 35 चेंडूमध्ये IPLमध्ये काय केलेलं आहे, शतक पूर्ण केलेलं आहे, म्हणजे 100 धावा पूर्ण केलेला आहे. तो कोणत्या संघाकडून खेळतो म्हटलं तर RR म्हणजे राजस्थान रॉयल, राजस्थान रॉयल या संघाकडून तो खेळतो वैभव सूर्यवंशी. आणि सर्वात कमी वयामध्ये पदार्पण करणारा किंवा खेळणारा खेळाडू वैभव सूर्यवंशी आहे. त्याचं वय फक्त 14 वर्ष दिलेलं आहे, म्हणजे 14 वर्षामध्ये खेळणारा सर्वात तरुण म्हणा किंवा सर्वात युवा, सर्वात कमी वयाचा खेळाडू राहणार आहे वैभव सूर्यवंशी. आता सर्वात कमी चेंडूमध्ये शतक करणारा भारतीय खेळाडू वैभव सूर्यवंशी राहणार आहे. आणि सर्वात कमी चेंडूमध्ये शतक पूर्ण करणारा जर तुम्हाला IPLमधला खेळाडू विचारला, म्हणजे विदेशी असो किंवा भारतीय असो, त्याच्यात पहिल्या नंबरवर येतो क्रिस गेल, ज्याने 30 चेंडूमध्ये शतक पूर्ण केलेले आहे. आणि कोणत्या संघाविरुद्ध शतक पूर्ण केले म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे बेंगलुरू बुल्स, बेंगलुरू रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू विरुद्ध याने 30 चेंडूमध्ये शतक पूर्ण केलेले आहे. वैभव सूर्यवंशीने कोणत्या संघाविरुद्ध शतक पूर्ण केले म्हटलं 35 चेंडू तर गुजरात विरुद्ध त्याने केलेले आहे शतक पूर्ण.
त्याच्यानंतर भारतीय खेळाडू आहे ज्यांनी 37 चेंडूमध्ये शतक पूर्ण केलेले आहे मुंबई विरुद्ध. आणि त्याच्यानंतर डेव्हिड मिलर या खेळाडूने 38 चेंडूमध्ये शतक पूर्ण केलेले आहे, ते सुद्धा कोणाविरुद्ध राहणार आहे? बेंगळुरू विरुद्ध. म्हणजे इथे फक्त तुम्हाला क्वेश्चन महत्त्वाचा जर विचारला तर वैभव सूर्यवंशी विरुद्ध लक्षात ठेवा, याने 35 चेंडूमध्ये गुजरात विरुद्ध शतक पूर्ण केलेले आहे. तो कोणत्या संघाचा खेळाडू आहे म्हटलं तर राजस्थान रॉयल लक्षात ठेवा, याने 35 चेंडूमध्ये वयाच्या कितव्या 14व्या वर्षी काय केलेले आहे, IPLमध्ये सर्वात कमी चेंडूमध्ये शतक पूर्ण करणारा भारतीय खेळाडू राहणार आहे तो. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तुम्हाला 4 दिला आहे, आयुष्यमान वयवंदना ही योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? ऑप्शन दिला आहे महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश, दिल्ली. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे दिल्ली. दिल्लीच्या राज्य सरकारने आयुष्यमान वयवंदना ही योजना सुरू केलेली आहे. तर ही योजना काय आहे किंवा याची वैशिष्ट्ये जर विचारले तर वैशिष्ट्य राहणार आहे जे काही 70+ वय असणारे नागरिक राहणार आहे, म्हणजे याच्यामध्ये स्त्री आणि पुरुष दोन्ही राहील. स्त्री प्लस काय म्हणणार आहे तुम्ही पुरुष, यांना 10 लाखापर्यंत मोफत विमा यांनी चालू केलेली आहे दिल्ली सरकारने. याच्यामध्ये 5 लाख केंद्र सरकार देणार आहे आणि 5 लाख कोण देणार आहे? राज्य सरकार. आता ही जी काही योजना दिल्लीने सुरुवात केलेली आहे तर दिल्लीचे जर मुख्यमंत्री तुम्हाला आता जर विचारले दिल्लीच्या मुख्यमंत्री पदावर कोण आहे म्हटलं तर रेखा गुप्ता ह्या ज्या काही महिला राहणार आहे त्या दिल्लीच्या मुख्यमंत्री आहे. 20 फेब्रुवारी 2025ला त्यांनी शपथ घेतलेली आहे. आणि रेखा गुप्ता यांची जर तुम्हाला पक्ष जर विचारलं तर भारतीय जनता पार्टी म्हणजेच BJP या पक्षांच्या काय राहणार आहे त्या मुख्यमंत्री राहणार आहे, या दिल्लीच्या काय आहे मुख्यमंत्री BJP पक्षाच्या. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे तुम्हाला, भारत नौदलासाठी कोणत्या देशाकडून 64,000 करोड रुपयांची लढाऊ विमान खरेदी करणार आहे म्हटलं तर ऑप्शन दिला आहे फ्रान्स, जपान, अमेरिका आणि रशिया. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे फ्रान्स. फ्रान्स देशाकडून 64,000 करोड रुपयांची लढाऊ विमाने कोण खरेदी करणार आहे? भारत खरेदी करणार आहे. हा तुमचा 5 नंबरचा प्रश्न राहील. त्याच्यानंतर नेक्स्ट दिलेला आहे तुम्हाला, कोणत्या राज्यातील 96 वर्षाच्या कलाकार भीमव्वा, नाव लक्षात ठेवा भीमव्वा दिलाय, यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. यांना वयाच्या 96व्या वर्षी पद्मश्री पुरस्कार दिलेला आहे, म्हणून हा महत्त्वाचा प्रश्न राहील. म्हणजे 96व्या वर्षी म्हणजे सर्वात ज्येष्ठ म्हणा किंवा सर्वात जास्त वयामध्ये त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. तर भीमव्वा जे काही व्यक्ती राहणार आहे त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे, ते कोणत्या राज्याशी संबंधित आहे म्हटलं तर पहिलं ऑप्शन पश्चिम बंगाल, ऑप्शन क्रमांक 2 दिला आहे तुम्हाला झारखंड, नंतर बिहार दिलेला आहे आणि चौथा क्रमांक दिलेला आहे कर्नाटक. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे कर्नाटक. कर्नाटकची व्यक्ती राहणार आहे भीमव्वा, ज्यांना वयाच्या 96व्या वर्षी काय मिळालेला आहे? पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. पद्मश्री पुरस्काराची स्थापना जर विचारली तर 1954 2 जानेवारी असं लक्षात ठेवा, हा सुद्धा महत्त्वाचा राहील. पद्मश्री पुरस्काराची तुम्हाला स्थापना बऱ्याच वेळा विचारलेली आहे. 2 जानेवारी 1954ला काय झालेली आहे? स्थापना झालेली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू आपण. भारत देश जगात मत्स्य उत्पादनावर कितव्या क्रमांकावर येतो म्हटलं तर ऑप्शन पहिला, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे दुसऱ्या. दुसऱ्या क्रमांकावर भारत हा मत्स्य उत्पादनात येतो. भारतामध्ये जर विचारलं तर आंध्र प्रदेश हा पहिल्या क्रमांकावर राहील आणि दुसऱ्या क्रमांकावर जर विचारलं तर पश्चिम बंगाल. हे दोन देश राहणार आहे की जे मत्स्य उत्पादनामध्ये काय राहणार आहे, पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर राहणार आहे. आणि जगामध्ये भारत जर विचारलं तर तो राहणार आहे तुमचा दुसऱ्या क्रमांकावर. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू आपण. सिमलीपाल ला भारतीय कितवे राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आले? हा प्रश्न महत्त्वाचा राहील. तर ऑप्शन दिला आहे 107, 109, 106 आणि 108. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे 107. सिमलीपाल हे जे काही राष्ट्रीय उद्यान राहणार आहे ते भारतातील कितवे राष्ट्रीय उद्यान जर म्हटलं ते कितवे राहणार आहे? 107वे राष्ट्रीय उद्यान राहणार आहे. आता हे सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे म्हटलं तर ओडिशा राज्यामध्ये राहणार आहे. कोणत्या राज्यात आहे म्हटलं तर ओडिशा, लक्षात ठेवा राज्य विद्यार्थी. आणि कितवे राष्ट्रीय उद्यान आहे म्हटलं भारतातील तर ते किती राहणार आहे? 107वे. ओडिशा राज्याचे जर तुम्हाला मुख्यमंत्री जर विचारले तर मोहन चरण मांझी असं त्या मुख्यमंत्र्यांचं नाव दिलं आहे. मोहन चरण काय दिलं आहे? मांझी. त्याच्यानंतर ओडिशा जे काही राज्य राहणार आहे त्याचं प्राचीन काळातली कोणतं नाव होतं म्हटलं किंवा प्राचीन काळी कोणतं नाव आहे म्हटलं तर कलिंग राहणार आहे, जो सम्राट अशोक सोबत संबंधित आहे. कलिंग राज्याचा राजा म्हणता तुम्ही अशोक. ओडिशा या राज्याचे जुने नाव जर विचारले तर काय राहणार आहे? कलिंग राहणार आहे. तर ओडिशामध्ये खाऱ्या पाण्याचे एक सरोवर आहे जी चिल्का सरोवर म्हणता, त्याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा क्वेश्चन विचारलेला आहे की चिल्का सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर त्याचं उत्तर ओडिशा द्यायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर एक विमानतळावर क्वेश्चन महत्त्वाचा तयार होतो इथे.
इथे बिजू पटनायक आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे म्हटलं तर ओडिशा राज्याची जी राजधानी राहणार आहे, ओडिशा राज्याची राजधानी भुवनेश्वर, इथे का राहणार आहे ते बिजू पटनायक हे आंतरराष्ट्रीय का राहणार आहे, विमान राहणार आहे ओडिशा राज्यावर. हे महत्त्वाचे पॉईंट तयार होतील, सर्वच्या सर्व महत्त्वाचे आहे, व्यवस्थित नोट्समध्ये लिहून घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन दिला आहे तुम्हाला, आंतरराष्ट्रीय योग दिनाची थीम काय आहे? म्हणजे 2025चं जे काही योग दिन राहणार आहे त्याच्यासाठी कोणती थीम निश्चित केलेली आहे? पहिला option Yoga for India, option क्रमांक 2 Yoga for one earth one health, option 3 Yoga for one nature आणि option 4 Yoga for peace and health दिला आहे. तर याचं योग्य उत्तर राहील तुमचं Yoga for one earth one health, option क्रमांक 2 हे याचं योग्य उत्तर राहणार आहे. आंतरराष्ट्रीय जो काही योग दिन राहतो तो 21 जून, म्हणजे सर्वात जो काही मोठा दिवस राहतो, सर्वात मोठा दिवस म्हणजे आपल्याला सूर्यापासून सर्वात जास्त ऊर्जा 21 जूनला मिळते, म्हणून आंतरराष्ट्रीय योग दिन आपण 21 जूनला साजरे करतो. हा दिन निवडलेला आहे 21 जून. आंतरराष्ट्रीय योग दिन कधी असतो म्हटलं तर 21 जून. आंतरराष्ट्रीय योग दिन 2025ची theme Yoga for one earth one health. 2024ची theme जर विचारली स्वयं और समाज के लिए योग, हा मागच्या वर्षीचा काय राहणार आहे, थीम राहणार आहे. सोबतच हा सुद्धा पॉईंट महत्त्वाचा राहील की 11 डिसेंबर 2014 रोजी संयुक्त राष्ट्रसंघाने काय केलेलं आहे, योग दिनाला मंजुरी दिलेली आहे की 21 जून हा तुमचा योग दिन राहणार आहे. म्हणजे हा पॉईंट सुद्धा काय राहणार आहे तुमचा महत्त्वाचा राहील. योग दिनाला कधी मंजुरी देण्यात आली किंवा कधीपासून साजरा केला जातो म्हटलं तर त्याचं उत्तर 2000 काय असायला पाहिजे, 14 असायला पाहिजे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू आपण. विनोद कुमार शुक्ल हे जे काही लेखक राहणार आहे, हिंदी भाषेसंबंधित आहे ते, त्यांना कितवा ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला म्हटलं तर याचं ऑप्शन दिला आहे 59, 57, 55 आणि 58. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे 59. 59व ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ल यांना मिळालेला आहे. कोणत्या भाषेसंबंधित म्हटलं तर हिंदी भाषेसंबंधित मिळालेला आहे. ज्ञानपीठ पुरस्काराची स्थापना जर विचारली तर स्थापना राहणार आहे 1961. स्थापनावर बऱ्याच वेळा क्वेश्चन विचारलेला आहे. पहिले ज्ञानपीठ पुरस्कार कधी मिळाले म्हटलं तर 1965मध्ये मिळालेले आहे. जे मिळालेले आहे जी शंकर कुरूप यांना. पहिले ज्ञानपीठ पुरस्कार जी शंकर कुरूप यांना. आणि पहिले मराठी व्यक्ती जर म्हटलं तर वि स खांडेकर यांना मिळालेला आहे ययाती कादंबरीसाठी.
ययाती कादंबरीसाठी 1900 किती 74मध्ये जे पहिले मराठी व्यक्ती राहणार आहे की ज्यांना काय मिळालेला आहे? ज्ञानपीठ पुरस्कार. पहिले ज्ञानपीठ पुरस्कार जी शंकर कुरूप 1965, पहिले मराठी व्यक्ती वि स खांडेकर, ययाती कादंबरी 1974 आणि जे काही आता विनोद कुमार शुक्ल यांना मिळालेला आहे ज्ञानपीठ पुरस्कार हिंदी भाषेसंबंधित, ते कितवे राहणार आहे? 59वे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन दिला आहे तुम्हाला, भारताचा 58वा वाघ प्रकल्प कोणता? ऑप्शन 1 दिला आहे माधव वाघ प्रकल्प, ऑप्शन 2 रतपानी वाघ प्रकल्प किंवा रतापानी वाघ प्रकल्प, ऑप्शन 3 गुरु घासीदास वाघ प्रकल्प, ऑप्शन 4 दिलेला आहे यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे माधव वाघ प्रकल्प, जी भारतातील 58वे वाघ प्रकल्प म्हणून काय केले आहे, त्याला घोषित केलेले आहे. तर माधव वाघ प्रकल्प भारतातील कोणत्या राज्यात आहे म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे मध्य प्रदेशमध्ये, MP. Shivpuri जिल्हा मध्य प्रदेशमध्ये हा वाघ प्रकल्प राहणार आहे, माधव वाघ प्रकल्प. मध्य प्रदेशची जर तुम्हाला मुख्यमंत्री जर विचारले तर मोहन यादव हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आहे. वाघ प्रकल्पाची सुरुवात जर विचारली तर 1973मध्ये इंदिरा गांधी यांच्या काळात वाघ प्रकल्पाची सुरुवात झालेली आहे. इंदिरा गांधी यांचा काळ 1966 ते 1977 यापर्यंत होता, म्हणून वाघ प्रकल्पाची सुरुवात त्यांच्या काळामध्ये झालेली आहे 1973मध्ये. 58वे वाघ प्रकल्प माधव वाघ प्रकल्प आणि त्याच्या अगोदर 57वे जर विचारले रतापानी वाघ प्रकल्प, ते सुद्धा कुठे राहणार आहे? मध्य प्रदेशमध्ये. सर्वात जास्त वाघ प्रकल्प, सर्वात जास्त वाघ प्रकल्प मध्य प्रदेशमध्येच राहणार आहे. एकूण मध्य प्रदेशमध्ये 9 वाघ प्रकल्प दिलेले आहे. सर्वात जास्त भारतामध्ये वाघ प्रकल्प जर विचारले तर ते राहणार आहे मध्य प्रदेशमध्ये. एकूण किती राहणार आहे? 9. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू आपण. ऑस्कर पुरस्कार 2025मध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून निवडण्यात आले? ऑप्शन 1 दिला आहे अनोरा, 2 ओपनहायमर, 3 एमिलिया पेरेज आणि 4 दिले आहे यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर राहील अनोरा. हा जो काही चित्रपट राहणार आहे याला सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून 2025मध्ये काय मिळालेला आहे? ऑस्कर पुरस्कार. ऑस्कर पुरस्काराशी संबंधित फक्त हा एकच क्वेश्चन लक्षात ठेवा की 1929मध्ये काय झालेली आहे, त्याची सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 13 दिलेला आहे, पहिला EFIR नोंदणी करणारे पहिले राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश कोणते? Option 1 Jammu Kashmir, option 2 Ladakh, option 3 Delhi, option 4 Kerala. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे जम्मू काश्मीर. हे जे काही केंद्रशासित प्रदेश राहणार आहे इथे पहिले EFIR नोंदणी झालेली आहे, म्हणून हा प्रश्न का राहणार आहे तुमचा महत्त्वाचा राहणार आहे. हा सुद्धा काय करून घ्यायचा आहे तुम्हाला, नोट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 14 दिलेला आहे, देशातील पहिले रासायनिक कचरामुक्त औद्योगिक क्षेत्र कोणते? Option 1 Butibori Maharashtra, option 2 Tiruppur Tamil Nadu, option 3 Raipur Chhattisgarh आणि ऑप्शन 4 दार्जिलिंग पश्चिम बंगाल. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे तिरुपूर तामिळनाडू. हे का राहणार आहे? पहिले रासायनिक कचरामुक्त औद्योगिक क्षेत्र राहणार आहे की तिरुपूर का राहणार आहे? तामिळनाडू. आणि शेवटचा क्वेश्चन दिला आहे तुम्हाला प्रश्न क्रमांक 15, नुकतेच कोणत्या राज्याने भूमी अभिलेख प्रबंधनासाठी भूभारती पोर्टल लॉन्च केलेले आहे? ऑप्शन दिला आहे तेलंगणा, दुसरा ऑप्शन दिला आहे तुम्हाला तामिळनाडू, ऑप्शन 3 दिला आहे मध्य प्रदेश आणि ऑप्शन 4 दिला आहे तुम्हाला महाराष्ट्र. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे तेलंगणा. तेलंगणा राज्याने भूमी अभिलेख प्रबंधनासाठी भूभारती हा काय केलेला आहे? पोर्टल लॉन्च केलेला आहे. इथे तुमची जी काही 29 आणि 30 तारखेचे जे काही चालू घडामोडीचे अतिमहत्त्वाचे 15 प्रश्न होते ते सर्वच्या सर्व आपण 15 प्रश्न घेतलेले आहे. सर्वच प्रश्न तुमचे महत्त्वाचे राहणार आहे, म्हणून व्यवस्थित नोट्स बनवा आणि एखादा टाईम ठरवा की त्याच टाईममध्ये तुम्हाला चालू घडामोडीचा अभ्यास करायचा आहे. एखादा टाईम ठरवून घ्या की 30 मिनिट किंवा 1 तास एवढा वेळ तुम्हाला चालू घडामोडीला द्यायचा आहे आणि तेवढाच वेळ काय करा, त्या सब्जेक्टचा अभ्यास करा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत व्हिडिओ काय करा, शेअर करा. जय हिंद.